सर्वांना सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय. मी कवी गायक भीम Shahir Meghanand Jadhav. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 4 फेब्रुवारी 1956 रोजी प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र सुरू केलं. जनता या वृत्तपत्राचं नाव बदलून बाबासाहेब आंबेडकरांनी प्रबुद्ध भारत या वृत्तपत्राला नाव दिलं. बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर काही मंडळींनी हे वृत्तपत्र चालवण्याचा प्रयत्न केला, पण तेही बंद पडलं. कालांतराने बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्ताने 11 एप्रिल 2017 रोजी हे वृत्तपत्र पहिलं सुरू केलं आणि त्याचा अंक पहिला काढण्यात आला तो 10 मे 2017 रोजी श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली या प्रबुद्ध भारताचा पहिला अंक काढण्यात आला आणि त्या वृत्तपत्राला आजपर्यंत अखंड चालू ठेवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकरांनी केलं. त्याचा वर्धापन दिन 4 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. तरी तमाम भारतामधील बौद्ध उपासक तथा उपासिका बंधू आणि भगिनींना प्रबुद्ध भारतच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो आणि सर्वांना एकच विनंती करतो की प्रबुद्ध भारत हे वृत्तपत्र आपल्या घराघरामध्ये सुरू करावं एवढी आशा बाळगतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.